Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिकच्या तारवाला नगर मेरी कंपाऊंड या ठिकाणी पहाटेच्या सुमारास सेवानिवृत्त पोलीस पुत्राच्या खून झाल्याची घटना उघडकीस आली होती. अवघ्या काही तासात पंचवटी गुन्हे शाखा युनिट 1 पंचवटी पोलीस स्टेशनच्या संयुक्त विद्यमाने महिला आरोपीसह 4 जण, 2 विधी संघर्षित आरोपी अटक करण्यात आले. पोलिसांच्या तपासामध्ये सदर माहिती गगन प्रवीण कोकाटे हा व्यक्ती सदर महिलेला प्रेमसंबंधातून त्रास देण्याचा प्रयत्न करत होता. या जाचाला कंटाळून अखेर या महिलेनं टायगर ग्रुपचा संकेत रणदिवे याच्याशी संपर्क साधून याविषयी संपूर्ण माहिती देऊन 2 लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती, अशी पोलिसांना माहिती देण्यात आली. सदर आरोपी महिला भावना सुशांत कदम, संकेत रणदिवे, महफूज रशीद सय्यद, रितेश दिलीप सपकाळे, गौतम सुनील दुसाने यांच्यासह 2 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आलाय. सदर पत्रकार परिषद पंचवटी पोलीस स्टेशन इथं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली.
शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून नाशिक पोलीस दलातून रिटायर झालेला आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय 26 वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झालेले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या मनात तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून, म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे. पोलीस स्टेशन पंचवटी येथे 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत.
किती आरोपी
आतापर्यंत आमच्याकडे 5 मेन आरोपी आणि 2 याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. आम्ही आज 5 आरोपींना आता अटक करत आहोत.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.